अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि नॅचरल सुरुवात करते. सर्वप्रथम माझ्या शीतल स्वामी सेवा या जो काही परिवार आपला तयार झाला आहे यूट्यूब चॅनलवरती, तर नक्कीच त्या सर्वांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून हिंदू नवीन वर्षाच्या म्हणजेच आणि गुढीपाडव्याच्या सुद्धा मनापासून खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला येणारं हे नवीन वर्ष सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जाऊ दे ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि हो, सेवा करा, सेवा करत राहा, अखंड सेवा चालू ठेवा, जेणेकरून तुम्हाला पण आयुष्यामध्ये खूप छान छान अनुभव स्वामींचे येत राहतील. तर मंडळींनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण असा आहे. प्रत्येक स्वामी भक्तांना, सेवेकरांसाठी उपयुक्त असा आजचा व्हिडिओ आणि माहिती असणार आहे. तर ती म्हणजे काय, आता आज गुढीपाडवा आहे, आज 30 मार्च 2025 रविवार, गुढीपाडवा आणि हिंदू नवीन वर्षाची सुरुवात. आता उद्या म्हणजेच किती नशीब आहे आपलं किंवा योगायोग समजा, किती छान योगायोग आला आहे की आपला हिंदू नवीन वर्षाची सुरुवात आजपासून होते आहे. आणि नवीन वर्षाच्या उद्या पहिल्याच दिवशी आपल्या श्री स्वामी समर्थ महाराज जे ब्रह्मांड नायक आहे, राजाधिराज आहे, त्यांचा उद्या प्रकट दिन आहे. त्याच्यामुळे आपल्याला म्हणजे एक सणापेक्षा, म्हणजे आज कसा सण वाटतो आहे, आपण खूप उत्साहाने साजरा करतो आहे गुढीपाडवा, नवीन वर्ष, त्याचप्रमाणे उद्याचा दिवस सुद्धा प्रत्येक सेवेकरासाठी, प्रत्येक स्वामी भक्तासाठी एका सणापेक्षा खूप जास्त म्हणजे असं मोठा नाहीच असं मी म्हणायला हरकत नाही. कारण की मी खरंच सांगते, एवढी म्हणजे जे काही माझं आता मी ज्या केंद्रात जाते किंवा जिथे जवळपास 2-3 केंद्र आहेत, त्या केंद्रामध्ये अक्षरशः मागच्या आठवड्यापासूनच पूर्ण तयारी सुरू आहे. प्रत्येक दिवशी काही ना काहीतरी कार्यक्रम, काही ना काहीतरी उपक्रम घेतला जातो आहे. कालच आमच्या जिथे मी राहते तिथे अक्षरशः सोसायटीमध्ये पालखी आली होती स्वामींची. प्रत्येक सोसायटीमध्ये पालखी नेण्यात आली, पालखीचं दर्शन सुद्धा माझं झालं. आता उद्या स्वामींचा सकाळी सकाळी 6:30 वाजता केंद्रामध्ये महाअभिषेक सुद्धा होणार आहे. त्यामुळे खरंच सांगते, काय करू आणि काय नाही अक्षरशः झालं आहे. आजचा तर दिवस आहे, आज तर गुढी सुद्धा उभारली आहे, सगळ्या गोष्टी सुद्धा झाल्या आहेत, पण आता वेध लागले आहेत ते उद्याच्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाचे, की काय करू, कसं करू, काय सेवा करायच्या आहेत. आणि ज्यांना कोणाला आतापर्यंत 11, 21, 11, 7 दिवसांच्या कुठल्या सेवा जमल्या नाही, त्यांनी उद्याच्या दिवशी कुठल्या सेवा करायच्या आहेत एक दिवसाच्या. मला तरी वाटतं की उद्या प्रत्येकाला वेळ हा काढावाच लागणार आहे. असं कारण सुद्धा नका देऊ की मला नाही वेळ भेटला नाही आणि मी कुठली सेवा नाही केली. नाही, ती सेवा सुद्धा मी तुम्हाला उद्या सांगणार आहे, जी प्रत्येकाने उद्या करायचीच आहे, की जेणेकरून ब्रह्मांड नायकांचा आशीर्वाद सदैव येणाऱ्या नवीन वर्षामध्ये प्रत्येक क्षणोक्षणी आपल्या सोबत राहील. ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे आपल्याला ते म्हणजे काय, की उद्या स्वामी समर्थांचा प्रकट दिन कशा प्रकारे साजरा करायचा आहे, आपल्याला स्वामींच्या मूर्तीवरती, फोटोवरती कशा पद्धतीने अभिषेक करायचा आहे, कुठले मंत्र स्तोत्राचं पठण करायचं आहे, नैवेद्य काय दाखवायचं आहे आणि दिवसभरामध्ये आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टी करायच्या आहेत, याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, उद्या 31 मार्च 2025 सोमवार, उद्या आपल्या ब्रह्मांड नायकांचा प्रकट दिन आहे. तर नक्कीच आपले श्री स्वामी समर्थ महाराज या पृथ्वीवरती प्रकट झाले होते, तोच हा दिवस. तर या दिवशी आपल्याला अक्षरशः म्हणजे म्हणतात ना, स्वतःला समर्पित करून टाकायचं आहे स्वामींना, की मी जमेल त्या सगळ्या सेवा उद्या करून टाकायच्या आहेत आपल्याला. तसं तर अखंडपणे रोज नित्यसेवा करायचीच असते आपल्याला, जेणेकरून आपण स्वामींच्या सानिध्यात राहू शकतो, त्यांच्याशी संपर्क ठेवू शकू. पण आपल्याला उद्या प्रकट दिन आहे. स्वामी जर उद्या म्हणजे म्हणतात ना की स्वामी जर पृथ्वीतलावरती प्रकट झालेच नसते, आपल्या आयुष्यात आलेच नसते, आपल्याला मार्ग कळालाच नसता, सेवा कळालाच नसत्या, आपल्या आयुष्यामध्ये जे प्रश्न संकट आहे त्याच्यावरती आपल्याला मार्ग मिळालाच नसता. म्हणजे काय काय होऊ शकलं असतं जर स्वामी या पृथ्वीतलावरती प्रकट झाले नसतील तर. आणि त्याचप्रमाणे स्वामी समर्थ महाराज हे अजूनही निर्गुण स्वरूपामध्ये आहेत. खूप लोकांना त्यांची प्रचिती सुद्धा आली आहे, अजून येत सुद्धा आहे, लाखो करोडो लोकांना आलेली आहे. आता भारतात सुद्धा नाही तर भारताच्या बाहेर सुद्धा स्वामींचं केंद्र स्थापित झालं आहे. म्हणजे विचार करा कितीतरी आता सेवेकरांची संख्या वाढत चालली आहे. तर मंडळींनो, उद्या आपल्याला काय करायचं सर्वप्रथम ते सांगा सुरुवात करते. आता मंडळींनो, उद्या स्वामींचा प्रकट दिन आहे. आता आपण आज गुढीपाडवा, गुढी उभारायची म्हणून लवकर तर उठलो होतो, त्याचप्रमाणे उद्या स्वामींचा दिवस आहे आपल्या, त्यामुळे उद्या लवकर नक्की सांगते मी एक घंटा लवकर ब्रह्ममुहूर्तावरती उठा, जेणेकरून कारण की उद्या दिवस सुद्धा आपल्याला पुरणार नाही आहे, काय करू आणि काय नाही असं होणार आहे. त्यामुळे नक्की सांगेल की लवकर उठा. उद्या सकाळी उठल्यावरती आपल्याला सगळं काही स्वच्छ करून घ्यायचं आहे, स्वतः आपल्याला शुचिर्भूत व्हायचं आहे. ते झाल्यानंतर आपल्याला आता आपण जी काही स्वामींची आपल्या घरामध्ये देवघरामध्ये मूर्ती असेल, छोटी मोठी जी काही असेल किंवा फोटो असेल स्वामींचा मोठा छोटा जो काही असेल, त्याच्यावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक कशा प्रकारे करायचा आहे, सर्वप्रथम जर तुमच्याकडे जागेची अडचण असेल तर तुम्ही देव्हाऱ्यात स्वामींचा प्रकट दिन साजरा करू शकता. वेगळी मांडणी करू नका अडचण असेल तर, जागेची कमतरता असेल तर. पण जर तुम्हाला जागा असेल, देवघर असेल, देवघराची रूम असेल, जागा असेल तर तुम्ही वेगळी मांडणी देखील उद्या करू शकता, चालेल, काही हरकत नाही. पण आता उद्या स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक कशा प्रकारे करायचा आहे, तर सर्वप्रथम आपल्याला स्वामींच्या म्हणजे एक पाट घ्या, चौरंग घ्या, त्याच्यावरती पिवळं लाल वस्त्र अंथरायचं आहे, धूपदीप लावून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला स्वामींची मूर्ती ताम्हणामध्ये काढून घ्यायची आहे. आणि अक्षरशः तुम्ही पंचामृताने साध्या प्यायच्या पाण्याने सुद्धा अभिषेक उद्या करू शकता. यथाशक्ती सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, हेच पाहिजे तेच पाहिजे असा आग्रह अट्टहास धरू नका. का स्वामींना फक्त आणि फक्त आपली जी काही आपण नित्यसेवा त्यांची करतो आहे, नामस्मरण करतो आहे, सेवा करतो आहे, तेच त्यांना जास्त प्रिय आहे. तुम्ही किती पंचपक्वान्न वाढता आहात, किती सजवतायत, नटवतायत, मला किती महागडे कपडे घालता आहात, किती महागडे फुलांचा हार घालतायत, ते स्वामींना त्याच्याशी काही सुद्धा मतलब नाही आहे. त्यांना फक्त आणि फक्त प्रिय आहे ते म्हणजे तुम्ही किती श्रद्धेने, मनापासून, प्रामाणिकपणे, निर्मळ मनाने त्यांची भक्ती करत आहात, मंत्रस्तोत्राचं पठण करत आहात, नामस्मरण असेल, सेवा असेल करत आहात, ते फक्त त्यांच्यासोबत जाणार आहे. बाकीच्या सगळ्या गोष्टी, पंचपक्वान्न असेल, फुलं असेल, काही इतर गोष्टी असेल, फळं असेल, काही सुद्धा असेल, ते फक्त त्यांच्या चरणावरती जाणार, चरणापासून ते परत येणार आणि आपल्यामध्ये ते वाटलं जाणार किंवा ते दुसऱ्याशी काढलं जाणार. पण आपली सेवा जर आपण उद्या जास्त प्रमाणात जर केली, अभिषेक करताना मंत्रस्तोत्राचं पठण जर खूप छान पद्धतीने केलं, ती सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे, त्यांच्यासोबत राहणार आहे स्वामींसोबत, आणि ती त्यांना जास्त आवडणार आहे. त्यामुळे नक्कीच उद्या सेवा करण्यावर जास्त भर द्या. त्याच्यामुळे सांगेल की बा यथाशक्ती आपले उद्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तर उद्या आपला अभिषेक करताना पंचामृताने मी तुम्हाला म्हटलं पहिले 5 पळ्या पाणी पाण्याचे ओतायचे आहेत आणि सदैव आपल्या नामामध्ये आणि सदैव आपल्या नाम म्हणजे नामस्मरण स्वामींचं सदैव चालूच ठेवायचं आहे, कंटिन्यू चालू ठेवायचं आहे अभिषेक करताना. म्हणजेच काय, सुरुवातीला आपल्याला 5 पळ्या पाण्याचे टाकायचे आहेत स्वामींच्या मूर्तीवर श्री स्वामी समर्थ म्हणून. त्यानंतर पंचामृताचे 5 पळ्या पाणी आपलं पंचामृत टाकायचं आहे 5 पळ्या. त्याच्यानंतर परत तुम्ही 5 पळ्या शुद्ध प्यायच्या पाण्याचे टाकायचे आहे. आता उद्या तुम्ही अभिषेक पंचामृताने साध्या प्यायच्या पाण्याने करू शकता किंवा मधाने असेल किंवा चंदनाचा असेल किंवा इतर ज्या काही गोष्टी आहेत, म्हणतात ना पंचामृतामध्ये ज्या गोष्टी आहेत ते तुम्ही एकत्र करून पण अभिषेक करू शकता किंवा वेगवेगळ्या ज्या 5 गोष्टी आपण अभिषेक करतो किंवा मिक्स करतो पंचामृतामध्ये ते वेगवेगळ्या पद्धतीने एक एक पळी सुद्धा तुम्ही त्यामध्ये अर्पण करू शकता. आपण फक्त यथाशक्ती करायचे, फक्त मंत्रस्तोत्र जास्त पठण करण्याकडे लक्ष द्यायचं आहे. आता हे झालं सुरुवातीचं, स्वच्छ करून घ्यायचं. तुमच्याकडे समजा आपण ज्यावेळेस दिव्याला उटणं वगैरे लावतो त्याप्रमाणे थोडंसं उटणं वगैरे असेल म्हणजे ते वापरलेलं किंवा हात लागलेलं नसावं स्वामींच्या मूर्तीसाठी. आता माझ्याकडे स्वामींच्या मूर्तीसाठी मी वेगळंच एक उटणं आणून ठेवलेलं आहे ज्याला आम्ही हात लावत नाही काही किंवा वापरत सुद्धा नाही. त्याप्रमाणे जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्कीच ते उटणं घ्या, थोडंसं त्याच्यामध्ये हळद आणि कापूर मिक्स करा आणि त्याच्यानंतर म्हणजेच प्यायचं पाणी पंचामृताचा अभिषेक झाल्यावर थोडंसं उटणं, थोडंसं हळद, थोडंसं कापूर मिक्स करायचं आणि ते मूर्तीला घासून घ्यायचं. म्हणजे पंचामृताचा जो काही चोपडेपणा त्याला झाला असेल मूर्तीला तो निघून जातो पूर्णपणे. अशा प्रकारे तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता हे झालं आपलं फक्त नामस्मरण करून अभिषेक. आता आपल्याला मेन मुद्द्यावर म्हणजे काय, मंत्रस्तोत्राचं पठण करून अभिषेक करायचा आहे. तो कशा पद्धतीने, तर उद्या अभिषेक करताना मी तर म्हणेल की शुद्ध प्यायच्या पाण्यानेच अभिषेक करा तरी सुद्धा चालेल. आता उद्या तुम्ही 16 वेळेस पुरुष सुक्तमचं पठण करून अभिषेक करायचा आहे आणि 16 वेळेस तुम्ही श्री सुक्तमचं पठण करून अभिषेक करायचा आहे. आता काही लोकांना संस्कृतमध्ये ते जमणार नाही तर आपल्या नित्यसेवेची पोथी जी आहे, हे बघा, या नित्यसेवेची पोथी आहे, याच्यामध्ये मराठीमध्ये आणि संस्कृतमध्ये दोन्हीमध्ये पुरुष सुक्तम आणि श्री सुक्तम दिलेला आहे. तुम्हाला जी भाषा जमते, सोपी वाटते त्या भाषेमध्ये तुम्ही तो अभिषेक करायचा आहे. आता तुम्ही म्हणताल की ताई आम्हाला कामाला पण जायचं आहे, उद्या सुट्टी नाही आहे, तर तुम्ही काय करायचं आहे, फक्त एक वेळेस पुरुष सुक्तमचं पठण करून, एक वेळेस श्री सुक्तमचं पठण करून, एक वेळेस अथर्व शीर्षम, एक वेळेस रामरक्षा स्तोत्र आणि एक वेळेस पवमान सुक्तमचं तुम्हाला पठण करायचं आहे. सगळे स्तोत्र या पोथीमध्ये दिलेले आहेत. ह्या सगळ्यांचा एक एक वेळेस जरी तुम्ही पठण करून अभिषेक केला मूर्तीवरती तरी सुद्धा चालणार आहे. सहपरिवारांनी जर तुम्ही सगळ्यांनी मिळून जर उद्या अभिषेक केला तरी सुद्धा चालणार आहे. किंवा एक जो काही स्तोत्र आहे किंवा प्रत्येक ओवीला प्रत्येकाने एकेकाने पाणी जरी ओतलं, अभिषेक केला तरी सुद्धा चालणार आहे. किंवा गळती लावून द्या आणि तुम्ही मंत्र सुद्धा जर पठण करू शकता त्या पद्धतीने सुद्धा चालणार आहे. पण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सर्वप्रथम अथर्व शीर्षम, रामरक्षा, श्री सुक्तम, आपलं पुरुष सुक्तम, श्री सुक्तम, पवमान सुक्तम याचा अभिषेक पठण करून तुम्हाला करायचाच आहे उद्या. आता अभिषेकाचं जे काही तीर्थ आहे ते तुम्ही घरातल्या प्रत्येकाने प्रसाद म्हणून घ्यायचं आहे. ते घेतल्यानंतर उद्या जर तुम्ही तुमच्या घरामध्ये कोणाला बोलवणार असाल प्रसादासाठी तर नक्कीच त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही ते प्रसाद म्हणून ठेवू शकता, चालेल, काही हरकत नाही. आता हे झाल्यानंतर आता म्हणजे मूर्तीचा अभिषेक झाला की मूर्ती ताम्हणातून बाहेर काढायची, पूर्ण स्वच्छ स्वच्छ कपडा वस्त्र घ्यायचा, त्याने पूर्णपणे ती कोरडी करायची आहे. कोरडी करून पूर्णपणे त्यांचे नाक, डोळे, कान जे काही असेल, हात पाय सगळे स्वच्छ कोरडं करायचं आहे. त्यांना जागेवरती स्थानापन्न करायचं आहे आपल्या देवघरामध्ये. त्यांना हिना अत्तर त्यांना खूप जास्त प्रिय आहे, हिना अत्तर लावायचं आहे. चाफ्याची फुलं जर उद्या मिळाली तर चाफ्याची फुलं अर्पित करा किंवा जी काही फुलं असेल यथाशक्ती ती तुम्ही तिथे ठेवू शकता. आणि वस्त्र असेल तर वस्त्र प्रदान करा, टोप असेल, टोपी असेल तर ते मुकुट असेल तर ते सुद्धा तुम्ही त्यांना घालायचं आहे. ह्या सगळ्या फक्त म्हणजे यथाशक्तीच्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या तुम्हाला तिथे अर्पण करायच्या आहेत. आणि त्यानंतर आता हे झालं मूर्तीचं. तर म्हणतात की ताई आमच्याकडे मूर्ती नाही, फोटो आहे, तर फोटोला सुद्धा तसंच करायचं. फोटो समोर ठेवायचा, धूपदीप लावायचा, फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा. फोटो स्वच्छ पुसून घेतल्यानंतर आपल्याला त्याचप्रमाणे एक वेळेस तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अथर्व शीर्षम, नंतर रामरक्षा, रामरक्षा फक्त 9 ओव्यापर्यंतच म्हणायची आहे, खालची फलश्रुती म्हणायची नाही, फक्त 9 ओव्यांपर्यंतच म्हणायची. त्याच्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पुरुष सुक्तम, श्री सुक्तम आणि पवमान सुक्तमचा तुम्हाला फक्त म्हणायचं, हात जोडून म्हणायचं. आणि ते सगळं म्हणून झालं, श्री सुक्तमचं तुम्हाला फलश्रुती वगैरे सगळं म्हणून झालं की जे हिना अत्तर आहे ते त्यांच्या पुन्हा तुम्हाला तिथे छातीवरती स्वामींच्या लावायचं आहे, हातावरती लावायचं आहे, दोन्ही हातांना हिना अत्तर लावायला विसरू नका नक्कीच, नसेल तर आज आणून घ्या, ते लावायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मूर्ती असेल, फोटो असेल, त्यांना अष्टगंध लावायचा आहे. चंदनाचा असेल किंवा केवढ्या म्हणजे चंदनाचा असेल, अष्टगंध असेल, तो तिथे तुम्हाला तो लावायचा आहे. ते लावल्यानंतर तुम्हाला आता ते मग ज्या त्या जागेवर तुम्हाला ते फोटो असेल, मूर्तीचं स्थानापन्न करायचे आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे चाफ्याची फुलं, वेगळी फुलं तुम्ही अर्पण करू शकता. आता जर तुम्हाला वेगळी मांडणी करायची असेल तर वेगळी मांडणी सुद्धा तुम्ही करू शकता. एखाद्या जागेवरती तुम्ही ज्यावेळेस म्हणजे स्वामींची मूर्ती अभिषेक केल्यानंतर तुम्ही स्थापित करणार आहात वेगळ्या जागेवरती उद्याच्या दिवसापुरतं फक्त, तर तुम्ही आधी गणपतीची स्थापना करायची आहे. सुपारी म्हणून करा किंवा मूर्ती ठेवून करा विड्याच्या पानावरती, आणि त्यांना गणपती बाप्पांना अथर्वशीर्षांचा अभिषेक करायचा, गुळा खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा, हळद कुंकू फुल दुर्वा अर्पण करायची. त्याच्यानंतर स्वामींचं तिथे म्हणजे मूर्ती स्थापित करायची आणि कलश मांडावा लागेल. कलश सुद्धा आपल्या डाव्या हाताला, स्वामींच्या उजव्या हाताला कलश स्थापित करायचा आहे. जर ऑलरेडी घरामध्ये कलश असेल तर चालेल, काही हरकत नाही. जर वेगळी मांडणी करणार असाल तर कलश तिथे नक्की स्थापित करा. धूपदीप दाखवा आणि जो नैवेद्य आहे तो नैवेद्य तुम्ही यथाशक्ती दाखवा. भाजी चपाती, वरण भात, गोड एखादं, किंवा स्वामींना बेसनाचा लाडू असेल, बेसनाचा लाडू तुम्ही ठेवू शकता. इतर जे काही गोड पदार्थ आहे तुम्ही ते ठेवू शकता, काही हरकत नाही, यथाशक्ती सगळं ठेवा. आता हे सगळं झालं, अभिषेक वगैरे झालं. आता दिवसभरामध्ये आपण नक्कीच केंद्रामध्ये नक्कीच जाणार असाल, उद्या नक्कीच केंद्रामध्ये जायला विसरू नका. त्रिकाळ आरती उद्या केंद्रामध्ये होत असते, रोजच होते तसं, पण सकाळी 8 वाजता भूपाळी आरती, 10:30 नैवेद्य आरती असते सकाळी 10:30ची, त्याच्यानंतर संध्याकाळी 6, 6:30 महानैवेद्य आरती असते. तर नक्कीच तुम्हाला जो टायमिंग योग्य वाटेल त्या टायमिंगला नक्कीच आरतीला उपस्थित राहा. मोठ्या प्रमाणामध्ये उद्या केंद्रामध्ये गर्दी असणार आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा एक दिवस काढून, वेळ काढून आरतीला उपस्थित राहा. स्वामींचा आशीर्वाद नक्कीच घ्यायला केंद्रामध्ये जायला विसरू नका. घरी तर सेवा करायच्या आहेतच, पण नक्कीच आरतीला सुद्धा केंद्रामध्ये जा. आता उद्या अन्नदानाला सुद्धा जास्त महत्त्व आहे. जेवढं जास्त दान करता येईल तेवढं जास्त दान करायला विसरू नका. जर तुमच्या केंद्रामध्ये काही म्हणजे महाप्रसाद वगैरे असेल, तिथे तुम्हाला जे काही गोष्टी दान करता येत असेल तर नक्कीच तुम्ही तिथे दान करा. अन्नदान म्हणजे जे काही लागणार आहे महाप्रसादासाठी त्या गोष्टी दान करा किंवा सरळ सरळ केंद्रामध्ये जाताना रिकाम्या हाताने जाऊ नका. तुम्हाला समजा पिवळी मिठाई असेल किंवा केळी असेल, काही ना काहीतरी गोष्टी तुम्ही घेऊन जा केंद्रामध्ये जाताना. नारळ, खडीसाखर, अगरबत्ती ह्या सगळ्या गोष्टी उद्या केंद्रात नक्कीच घेऊन जा आणि घेऊन जाऊन तुम्ही तिथे ते त्यांच्या चरणावर ठेवायचं आहे आणि ते त्यानंतर तुम्हाला त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. आणि नक्कीच या नवीन वर्षामध्ये जास्तीत जास्त सेवा माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून घडू द्या, जास्तीत जास्त पारायण असेल ते घडू द्या आणि तुमच्या आशीर्वादाने काही मागायचं सुद्धा नाही उद्या स्वामींकडे. उद्या स्वामींचा दिवस आहे, त्यामुळे उद्या काही न मागता, काहीही मनामध्ये इच्छा न ठेवता फक्त स्वामी तुमच्यासाठी आज केंद्रात आलो आहे आणि बस तुमच्या आशीर्वादाने सगळं काही चांगलं चालू आहे असं पॉझिटिव्ह बोलायचं आणि मुजरा करून स्वामींच्या आरतीला उपस्थित राहून प्रसाद घेऊन घरी परत यायचं आहे. आता दिवसभरामध्ये कधीही केंद्रात तुम्ही जाणार असतच, पण आता उद्या सेवेला सुद्धा जास्त महत्त्व आहे. आता खूप लोकांना मागच्या या 21 किंवा 11 दिवसामध्ये सेवा करायला जमलं नाही, तर उद्या एक दिवसासाठी तुम्ही सेवा करू शकता. त्यामध्ये तुम्ही 11 माळे श्री स्वामी समर्थ जप, 11 वेळा तारक मंत्राचं पठण, रोजची नित्यसेवा वेगळी, रोजची नित्यसेवा वेगळी, ह्या एक्स्ट्रा सेवा मी तुम्हाला सांगते आहे प्रकट दिनाच्या निमित्ताने. आणि उद्या तुम्हाला एक दिवसाचं स्वामी समर्थ महाराजांसाठी फक्त आणि फक्त स्वामींसाठी, स्वतःसाठी नाही, स्वतःची कुठली इच्छा पूर्ण करण्यासाठी नाही, फक्त आणि फक्त स्वामींसाठी आपल्याला उद्या एक सेवा समर्पित करायची आहे. ती म्हणजेच काय, श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं उद्या एक पाठ पूर्ण वाचायचा आहे, एका बैठकीमध्ये वाचायचा आहे. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत कधीही वाचू शकता, पारायण ह्याचं करायचं आहे, न विसरता न चुकता, कोणीही काही कारण देऊ नका. एकदाच आपण वर्षभर काही ना काहीतरी स्वामींकडे मागतच असतो, काही ना काही काहीतरी बोलत असतो केंद्रामध्ये गेल्यावरती किंवा काही ना काहीतरी आपलं चालूच असतं, पण नक्कीच उद्याचा दिवस तरी स्वामींकडे स्वतःसाठी काही न मागता स्वामींचा आशीर्वाद सदैव सोबत राहावा, स्वामींच्या सानिध्यामध्ये आम्ही सदैव राहावो किंवा येणारे जे काही जन्म आहे आमचा तो जन्म प्रत्येक जन्मामध्ये स्वामीच आमचे गुरु असावे आणि किंवा आतापर्यंत जे काही स्वामींनी आपल्याला कुठल्या कुठं आणून ठेवलं आहे किंवा काय आपल्याला दिलं आहे त्याची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी का होईना आपल्याला उद्या श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करायचंच आहे आणि हीच एक भेटवस्तू आपल्याकडून आपल्या स्वामींसाठी असणार आहे. ही द्या, तुम्ही ही सेवा करा, बाकीच्या इतर गोष्टी करण्यापेक्षा ही सेवा नक्कीच उद्या करायला विसरायचं नाही आहे. आता मी तुम्हाला हे जर माहिती असेल की बा 1 ते 21 अध्याय एका बैठकीमध्ये वाचायचे आहे, अर्धे सकाळी वाचते अर्धे संध्याकाळी असं नाही, एका बैठकीतच हे पारायण झालं पाहिजे. ही खूप महत्त्वाची सेवा आहे, आयुष्याचा सोनं करणारा हा ग्रंथ आहे. नक्कीच तुम्ही ही सेवा उद्या करायला विसरू नका. 11 माळे श्री स्वामी समर्थांचा एक्स्ट्रा तुम्ही जप करा, नित्यसेवा सोडून या सगळ्या गोष्टी उद्या करायला विसरायचं नाही आहे. त्याचबरोबर आता ज्यांनी कोणी आतापर्यंत संकल्पयुक्त सेवा केल्या आहे प्रकट दिनानिमित्त त्यांनी सुद्धा काय करायचं आहे, उद्या तुमची म्हणजे समाप्ती होणार आहे सगळ्या सेवांची, तर नक्कीच तुम्ही काय करायचं, उद्या जो काही सांगितलं त्याप्रमाणे अभिषेक, नैवेद्य सगळ्या गोष्टी करायच्या आहेतच. आरती दिवसभरामध्ये एक तरी आरती घरामध्ये झालीच पाहिजे. ज्यावेळेस आपण नैवेद्य दाखवू आपल्या घरातल्या अन्नाचा, त्यावेळेस सहपरिवाराने एकदा तरी मोठ्या गर्जना करून आरती घरामध्ये झालीच पाहिजे आपल्या स्वामींची. ती झाल्यानंतर आपल्याला आपल्या जे समाप्ती आहे, तर समाप्ती तुम्हाला सांगितली साध्या सोप्या पद्धतीने करायची, काही जास्त करायची गरज नाही. ज्यांना कोणाला जोडप्याला किंवा लहान मुलांना जेवायला बोलवायची इच्छा असेल, जर अवेलेबल असतील मुलं तर जेवू घालू शकता, अन्नदान करू शकता, नाहीतर सरळ सरळ केंद्रामध्ये सुद्धा तुम्ही जाऊन अन्नदान केलं तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला उद्या स्वामींचा प्रकट दिन कशा प्रकारे साजरा करायचा आहे तुम्हाला थोडक्यात कळालं असेलच, पण मी खरंच सांगेल हात जोडून उद्या नक्कीच वेळ काढा आणि सगळ्या अभिषेक सेवा करायला नक्कीच वेळ द्या. एखादं दुसरं काम कमी करा पण या गोष्टी नक्कीच वेळ द्या. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.